महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक गुन्हे शाखा युनिट एकने भाजपच्या माजी नगरसेवकाला चौकशीसाठी घेतले ताब्यात. ताब्यात घेतलेला माजी नगरसेवक मंत्र्यांचा निकटवर्तीय. नाशिक पोलिसांचे ऑपरेशन क्लीनअप. नाशिक शहरातील वाढत्या गुन्हेगारी घटनांमुळे नाशिक पोलिसांनी ऑपरेशन क्लीनअप मोहीम राबविण्यास सुरुवात केली. या अंतर्गत गुन्हे शाखा युनिट एकने भाजपचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. शहाणे हे एका मंत्र्यांचे निकटवर्तीय असल्याने या कारवाईने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार शहाणेंना शनिवारी सकाळी पोलिसांनी चौकशीसाठी बोलावून घेतले असून गेल्या काही तासांपासून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. नेमक्या कोणत्या प्रकरणात त्यांना ताब्यात घेण्यात आले याबाबत अधिकृत माहिती अद्याप समोर आली नाही. मात्र ही चौकशी संध्याकाळपर्यंत सुरू राहणार असल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात गुन्हेगारी प्रकारांना वेग आला असून नागरिकांकडून पोलीस प्रशासनावर कारवाईची मागणी होत होती. त्यानंतर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारत ऑपरेशन क्लीनअप सुरू केले. या कारवाईत राजकीय आणि सामाजिक वर्तुळातील काही प्रभावशाली व्यक्तींचीही चौकशी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांच्या चौकशीमुळे नाशिक शहरात चर्चांना उधाण आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.